अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा अत्यंत प्रभावी असणाऱ्या दोन वस्तू सांगणार आहे, ज्या वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर तुमचा शुक्र ग्रह मजबूत होईल, तुमचा गुरुग्रह तुम्हाला साथ देईल, ज्यामुळे तुमची रात्रंदिवस प्रगती होत जाईल, कामातील अडथळे दूर होतील, प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल, भरभरून तुमची प्रगती होईल. बघा, सगळ्यांनाच माहिती असेल की सगळे ग्रह कमकुवत असतील चालतील, पण गुरु आणि शुक्र हा मजबूत असणे खूप महत्त्वाचे असते. शुक्र ग्रह जो पैसा खेचण्यासाठी, धनवान बनण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा, तर गुरुग्रह जो कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळवण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. हे दोनही ग्रह आपल्या आयुष्यात जर मजबूत असतील, स्ट्रॉंग असतील, तर आपल्या आयुष्यात कधीच आर्थिक चणचण येत नाहीत. आपल्या आयुष्यात कधीही पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी येत नाहीत. सगळ्यांनाच वाटत असतं की माझ्याकडे पैसा असावा, सगळ्यांनाच वाटत असतं की मला यश मिळावं, मी ज्या क्षेत्रात काम करेल त्या क्षे- त्या क्षेत्रामध्ये माझी प्रगती व्हावी, प्रत्येक गोष्टीमध्ये मला भरभरून यश मिळावं. आता आई असेल तर काय वाटतं की माझ्या मुलांची प्रगती व्हावी, पत्नी असेल तर काय वाटतं माझ्या पतीची प्रगती व्हावी, माझ्या संपूर्ण कुटुंबाची प्रगती व्हावी, माझ्या घरामध्ये भरभरून पैसा असावा, संपत्ती असावी, सुख असावं, समाधान असावं, आनंद असावा, ऐश्वर असावं, सगळं असावं. बऱ्याच वेळा त्यासाठी आपण खूप कष्ट करतो, खूप मेहनत करतो, सगळं करतो, पण जेव्हा नशीब साथ देत नसतं ना, तेव्हा कितीही मेहनत किंवा कितीही कष्ट केले तिथे काहीच घडत नाही. मग एक छोटीशी इच्छा असते की स्वतःचं एक घर बांधावं, एक गाडी घ्यावी किंवा एक छोटासा काहीतरी फ्लॅट असावा, पण ती पण इच्छा आपली अपूर्ण राहते, कारण त्या कष्टाला, त्या मेहनतीला नशिबाची साथ नसते. पण बऱ्याच वेळा मोजके पैसे असतात, पगार पण कमी असतो, पण जेव्हा नशीब साथ देतं ना, तेव्हा आपल्या स्वप्नात असणारी प्रत्येक इच्छा पूर्ण होत जाते. आत्ता मी तुम्हाला ज्या वस्तू सांगणार आहे त्या वस्तू तुमची सगळी स्वप्न पूर्ण करतील, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील, धन दौलत पैसा यांमध्ये बरकत आणून देतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळवून देतील.
मग आता पहिला उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय कुठल्याही मंगळवारच्या दिवशी करायचा आहे. मंगळवारचा दिवस हा लक्ष्मीला प्रसन्न करणारा, आर्थिक आवक वाढवणारा आणि आपल्या घराकडे धन जे आहे हे धन स्थिर करणारा मंगळवारचा दिवस आहे. म्हणून मंगळवारच्या दिवशी तुम्हाला आजूबाजूला कुठेही किंवा जिथे झाडांच्या नर्सरी असतील तिथे तुम्हाला जायचं आहे आणि मंगळवारच्या दिवशी गोकर्ण या झाडाची जी वेल असते त्याचं एक छोटंसं मूळ घरी आणायचं आहे. बघा, गोकर्ण सगळ्यांनाच माहिती असेल. गोकर्ण हे झाड म्हणजे सॉरी ही जी वेल आहे ही लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. लक्ष्मीच्या सेवांमध्ये किंवा धन ऐश्वर यांच्या ज्या काही आपण पूजा करतो त्या प्रत्येक पूजेमध्ये गोकर्णाची फुलं आवर्जून वापरली जातात. बघा, याच गोकर्णाची जी वेल आहे त्याचं एक छोटंसं मूळ तुम्हाला मंगळवारच्या दिवशी आपल्या घरी आणायचं आहे. आणलेलं मूळ तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक छोटी वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये देवघराच्या समोर हे मूळ ठेवायचं आहे आणि या गोकर्णाच्या मुळावरती तुम्हाला एकवीस वेळा हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. छोटं एक फूल घ्या आणि एका वाटीमध्ये थोडं पाणी, गाईचं कच्चं दूध आणि थोडी हळद घाला. हे मिश्रण केलेलं जे आहे ते फुलांनी एकवीस वेळा ते गोकर्णाच्या म्हणजे जे मूळ आहे त्या गोकर्णाच्या मुळावरती एकवीस वेळा ते शिंपडा. ठीक आहे, इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला धूप दीप त्या गोकर्णाच्या मुळाला तुम्हाला दाखवायचा आहे. त्याच्यानंतर एक सफेद रंगाचं कापड घ्यायचं आहे. सफेद रंगाच्या काकडा कापडामध्ये गोकर्णाचं जे मूळ आहे ते तुम्हाला घट्ट बांधायचं आहे आणि तयार केलेली ही छोटीशी जी पोटली आहे ती तुम्हाला माता लक्ष्मीच्या चरणांना अर्पण करायची आहे. देवघरात श्रीयंत्र असेल, माता लक्ष्मीची मूर्ती जे काही असेल तिथे माता लक्ष्मीच्या चरणांना तुम्हाला ते अर्पण करायचं आहे आणि तुम्हाला सोळा वेळा श्रीसुक्त म्हणायचं आहे. किती? सोळा वेळा. आता तुम्हाला बसणंच शक्य नसेल किंवा ताई आम्हाला जमणारच नाही सोळा वेळा, त्यांनी कमीत कमी सात वेळा तरी श्रीसुक्तमाचं पठण करायचं आहे. बघा, दोन महिन्यापूर्वी स्वतः मी केलेली ही सेवा आहे, खूप प्रभावी आहे. पैसा टिकतो, पैसा येतो, यश मिळतं आणि आपली जी प्रगती आहे ना तीही होते. सोळा वेळा किंवा एक सात वेळा श्रीसुक्त म्हणून झालं की त्याच्यानंतर त्या मंगळवारी रात्रभर रात्रभर ही गोकर्णाची मुळी असणारी पोटली तुम्हाला देवघरात ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी बुधवारच्या दिवशी सकाळी उठलात, देवघरात दिवाबत्ती केली की त्यानंतर ही मुळी म्हणजे त्या कापडासकट उचलायची आहे आणि तुमच्या तिजोरीत वगैरे ठेवायची आहे. जर तुम्ही कामासाठी बाहेर पडताय, तुमची मुलं शिक्षण घेत आहेत, तुमचे पती काहीतरी काम करत आहेत, त्यांना यश हवं असेल, प्रगती हवी असेल तर तुम्ही त्यांच्या खिशात त्यांच्या पॉकेटात ठेवली तरीही चालेल. हा पहिला उपाय. दुसरा उपाय जो आहे हा आठवड्यातील कुठल्याही शुक्रवारी करायचा आहे. कुठलाही शुक्रवार चालेल. शुक्रवारच्या दिवशी काय करायचं आहे तुम्हाला, तर एक छोटे हिरवं कापड घ्यायचं आहे, देवघरात छान दिवा लावायचा आहे, हिरवं कापड देवघरात ठेवायचं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा बडीसोप घालायची आहे. कच्ची बडीशेप, भाजलेली गोड बडीशेप नाही, अर्धा चमचाभर कच्ची बडीशेप तुम्हाला त्या कापडावरती घालायची आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला एकवीस काळे मिरी ठेवायचे. काळी मिरी मोजून एकवीस, कुठेही कुरतडलेली, कुठेही तुटलेली, कुठल्या प्रकारची बुरशी आलेली, खराब झालेली, कीड लागलेली काळी मिरी नसावी. गोल व्यवस्थित अख्खी छान असणारी एकवीस काळी मिरी तुम्हाला त्यावरती म्हणजे त्या बडीसोपवरती तुम्हाला त्या कापडावर ठेवून द्यायच्या आहेत. दोनही गोष्टी तुम्ही त्या कापडावरती ठेवल्या की घट्ट त्याला गाठ मारायची आहे आणि तयार केलेली ही जी पोटली आहे बडीसोप आणि काळी मिरची ती उजव्या हातात घेऊन तुम्हाला म्हणायचे, माझ्या आयुष्यात माझी भरभरून प्रगती होत आहे, श्रीमंतीचे योग माझ्याकडे चालून येत आहेत, माझ्याकडे पैशांची कसलीही कमतरता नाहीये, माझ्या घरामध्ये बक्कळ धन आहे. पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन झाल्या की माता लक्ष्मीचं पाच मिनिटं स्मरण करायचं, कुलदेवीचं स्मरण करायचं आणि त्या शुक्रवारपासून ही बडीसोप आणि काळी मिरीची पोटली सोबत ठेवायची. बघा, बडीसोप जी शुक्रग्रहाशी निगडीत आहे तर काळी मिरी जी गुरुग्रहाशी निगडीत आहे. जेव्हा तुम्ही त्या कापडावरती बडीसोप घालाल तेव्हा शुक्र मजबूत होईल आणि जेव्हा तुम्ही तिथे काळी मिरी ठेवाल तेव्हा गुरु तुमची साथ देईल. गुरु आणि शुक्र दोनही गोष्टी एकत्रित बांधून अभिमंत्रित करून जेव्हा स्वतःजवळ ठेवायला सुरुवात कराल तेव्हा तुमची प्रगती होईल, पैसा चालून येईल. जी कुणाची नजर लागत असेल, काळी मिरी ही नजरबाधा, संकट हे दूर करण्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचे असते. बघा, हा उपाय केल्यानंतर तुमच्या आयुष्यातील आर्थिक चणचणी, अडचणी अत्यंत कमी व्हायला सुरुवात होतील. प्रगती तर होईलच पण यश सुद्धा तुम्हाला मिळत जाईल. खूप साधे सोपे दोनही उपाय आहेत, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.